shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. वैदूवाडी परिसरातून सुमारे 2.5 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. तोफखाना पोलिसांनी छापा घालून ही कारवाई केली आहे. मच्छिंद्र सीताराम शिंदे असं आरोपीचं नाव आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ, अवैध मद्यविक्री, जुगार अशा अवैध धंद्यावर पोलीस कारवाई करत आहेत. वैदूवाडी परिसरात एका टपरीजवळ मच्छिंद्र शिंदे हा गांजा विक्री करत असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षणाची देखील गरज आहे. यासाठी इस्कॉनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मूल्य शिक्षण संवर्धन स्पर्धेच्या माध्यमातून चांगले विद्यार्थी घडतील. आजची पिढी भरकटत चाललेली आहे, त्यांना योग्य दिशा दाखवण्यासाठी त्यांना मूल्य शिक्षणाचे धडे देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी शहरातील अशोकभाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी वरद लोखंडे याने इस्कॉनतर्फे आयोजित मूल्य शिक्षण संवर्धन स्पर्धेत भाग घेऊन जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्याचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. मोटारसायकलची चावी बनवण्यासाठी घरी आलेल्या चावीवाल्याने हात चालाखी करत घरातील कपाटातून 8 तोळे सोन्याचे दागिने, 50 हजारांची रोकड असा एकूण सुमारे 3,70,000चा ऐवज घेऊन पोबारा केल्याची घटना तारकपूर परिसरातील इंदिरा कॉलनीमध्ये घडली. हा चोरटा परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस पथकं त्याचा शोध घेत आहेत. याबाबत किशोर हरिलाल कंत्रोड यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कत्तलीसाठी चालवलेल्या गोवंशीय जनावरांचा टेम्पो गोरक्षकांच्या मदतीने नगर तालुका पोलिसांनी पकडून 2 जर्शी गायींची सुटका केली आहे. नगर कल्याण रोडवर नेप्ती गावच्या शिवारात शुक्रवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली आहे. मला आत्ताच पैसे पाहिजे असे म्हणत बँकेत घुसून शिपायासह व्यवस्थापकास शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नावेद सलमान खान असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.